मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, कारण मुसळधार पावसाचा फटका आता लोकल ट्रेनला सुद्धा बसलेला आहे, रेल्वेला बसलेला आहे. मुसळधार पावसामुळे रेल्वे सध्या उशिराने धावत आहे. पश्चिम रेल्वे 5 ते 10 मिनिटं उशिराने आहेत, तर मध्य रेल्वेला सुद्धा याचा फटका बसला आहे. 10 ते 15 मिनिटं उशिराने लोकल धावत आहेत. मुंबईसह उपनगरातील पावसामुळे रेल्वे सेवेला सुद्धा याचा मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. तर मुसळधार पावसामुळे मुंबईची दाणादाण उडालेली आणि शहरातील सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं होतं. यावरूनच आदित्य ठाकरे यांनी ट्विट करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरती हल्लाबोल केला. आदित्यांनी मुंबई महापालिकेच्या कार्यप्रणालीवरती काही प्रश्न उपस्थित केलेत. तर 2 दिवसांपासून मुसळधार पावसाचा इशारा दिला जात असताना किती पंप कार्यरत केले गेले, किती पंपिंग स्टेशन पूर्ण क्षमतेनं चालू होते आणि यावर्षी नव्या ठिकाणी पाणी साचलं का, हे अधिकाऱ्यांनी रस्त्यावरती उतरून तपासणी करणं अपेक्षा करत असल्याचं आदित्य ठाकरेंनी ट्विटमध्ये म्हटलंय आणि यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा टीका केली आहे. आदित्य ठाकरेंनी ट्विटमधून उपमुख्यमंत्री शिंदेंवरती काय टीका केली आपण एकदा बघूया. गेल्या 3 वर्षांपासून मुंबई महानगरपालिका ही निवडून आलेल्या प्रतिनिधींशिवाय थेट राज्य सरकारच्या ताब्यात आहे. पण निवडणुका नसणं म्हणजे जबाबदारी स्वीकारणारा कोणीही नसणं. फेकनाथ मिंधे यांच्या रस्ते घोटाळ्यामुळे मुंबईच्या रस्त्यांची आज दुरावस्था झालेली आहे, अशा प्रकारचं ट्विट करण्यात आलेलं, एक्सवरती पोस्ट करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून मराठवाडा आणि विदर्भात धुमाकूळ घालणाऱ्या पावसाने आता आपला मोर्चा मुंबई, कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्याकडे वळवलेला आहे. मुंबईत आज सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. तर येणारे 2 दिवस म्हणजेच बुधवार आणि गुरुवार या 2 दिवसांसाठी हवामान खात्याने अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. दरम्यान पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट या भागामध्ये पावसाचा रेड अलर्ट आहे. तर कोल्हापूर घाट, गडचिरोली सुद्धा पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दरम्यान नागरिकांनी सतर्क राहावं आणि आवश्यक ती काळजी घ्यावी असं आवाहन केलं जात आहे. तर मराठवाडा आणि विदर्भातील नागरिकांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. आता कोकण आणि घाटमाथ्यावरती वरुणराजाची कृपादृष्टी आता वक्र झालेली आहे. तर आपण बघतोय मुंबईसह राज्यभरात पावसानं धुमाकूळ घातलेला आहे. मुंबई, ठाणे, रायगडला सध्या रेड अलर्ट आहे. कोल्हापूर, गडचिरोलीला सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबईसह राज्यात मुसळधार पावसाने हाहाकार केलेला आहे आणि आपण बघतोय मुंबईत काल सुद्धा अनेक ठिकाणी पाणी साठलेलं होतं. आज सुद्धा अनेक ठिकाणी आपल्याला पाणी साठल्याचं सध्या चित्र बघायला मिळत आहे. दरम्यान नालासोपाऱ्यातील सर्व रस्ते जलमय झालेले आहेत आणि पालिकेने लावलेल्या पंप हे सगळे बंद पडलेले आहेत. आपत्कालीन यंत्रणा ही झोपलेली असा आरोप आता केला जातोय. आपण बघतोय रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे. नालासोपाऱ्यातली आपण दृश्य बघतोय, रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात पाणी साठले, मात्र या पाण्याचा उपसा करण्यासाठी पंप बसवले, ते पंप बंद असल्याचं सध्याचं चित्र आहे.
आमचे प्रतिनिधी विजय देसाई सध्या आपल्यासोबत आहेत. विजय, आपण बघतोय काल सुद्धा मोठ्या प्रमाणात खरं तर पाणी साठलं होतं, आज सुद्धा तेच चित्र आहे. पंप नेमके बंद पडलेत की काय झालं, काय माहिती समोर येते?
अमित, हे वसई विरार महापालिकेचा गलथान कारभार म्हणावा लागेल. नालेसफाई जी केली आहे म्हणतात ते करोडो रुपये खर्च झाले, पण या करोडो रुपये हे आता पाण्यात गेलेले आहेत. कारण सकाळपासून या ठिकाणी कंबरभर पाणी, स्टेशनला सुद्धा कंबरभर पाणी. मी आता आचोळे रोडवर आलोय, तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी हा महानगरपालिकेने पंप लावलेला आहे. या पंपाचा उपयोग काय मला सांगा. या ठिकाणी पंप लावलाय, पंप बंद आहे आणि हे लोक जी या ठिकाणी आहेत, हे जे रस्ते आहेत हे नदीसारखे तुडुंब भरून वाहत आहेत आणि या ठिकाणी महानगरपालिकेचे जे साफसफाई कर्मचारी आहेत हे या ठिकाणी भर पावसात काम करत आहेत. परंतु ज्या ठेकेदाराला हे पंप चालवण्याचं काम दिलेलं आहे तो ठेकेदार नेमका काय करतो, या ठिकाणचे आपत्कालीन यंत्रणा नेमकी काय करते? या ठिकाणी संपूर्ण जर परिसर पाहिला आपण बघू शकता, हा जो रोड आहे हा गालानगर संकेश्वर नगरवरून येतो रोड आणि हा जो रोड आहे आपल्याला दाखवतोय हा स्टेशन कडून या ठिकाणी येतोय. हा हे आपण बाईक स्वार जे आहेत बघू शकता की संपूर्ण जशी 2018ला परिस्थिती झाली होती तशीच परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे संपूर्ण रस्ते जे आहे जलमय झालेले आहे आपल्या, कारण हा आठवड्याचा दुसरा दिवस आहे. या ठिकाणी दुसरा दिवस असल्यामुळे लोकांना कामावर तर जायचं आहे, पण या एवढ्या पुराच्या स्थितीत आपण जायचं कसं? आपल्यासोबत काही नागरिक आहेत, काय सांगाल याबद्दल?
महानगरपालिका काम तर करीत नाही. नाल्याचं तुडून भरलेले आहे सर्व आणि आम्हाला कामावर जायला लय उशीर होतो. आता ट्रेनचं पण लफडं आहे.
काय सांगाल, ही परिस्थिती कोणामुळे उद्भवली? काय
महानगरपालिकेमुळे होते, साफसफाई करीत नाही. नाल्या सर्व तुडून भरलेलं आहे, त्यामुळे सर्वांना हे सर्वांचे हाल आहे. लोकांना सर्व पाणी भरलेलं आहे सर्वांचं.
लोक आपला कर भरतात परंतु लोकांना ज्या सुविधा मिळायला पाहिजे ते मिळत नाहीत, काय सांगाल?
आमच्या तर मिळतच नाही.
भरमसाठ आहे.
सर्वांचे हाल.
काय सांगाल तुम्ही?
भरमसाठ लावतात पण काही सुविधा नाही, औषध पाणी नाही, पाण्याची व्यवस्था करत नाही, गटर साफ नाही. आणि इथे त्याला जबाबदार कोण आहे माणसाला? हा, उद्या काय झालं त्याला जबाबदार कोण? आणि कामावर जायचं आम्हाला दिवसभर आम्हाला दिवस नाही.
काय सांगा, या ठिकाणी लोक वैतागलेले आहेत आणि कर भरतो परंतु या कराचा नेमकं काय होतं हे आपल्याला काय महानगरपालिका जी आहे ती फक्त कर वसूल करते, म्हणून आम्हाला जी सुविधा द्यायला पाहिजे ती दिली जात नाही असा आरोप येथील नागरिक करत आहे. अमित.
निश्चित विजय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान राज्यातील अनेक जिल्ह्यांना आज सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवरती प्रशासनाने मुंबई, ठाणे, पालघरसह नवी मुंबई, रायगड, मीरा भाईंदर, पनवेल आणि रत्नागिरीतल्या शाळांना आज सुट्टी जाहीर केलेली आहे. मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे आज दिवसभर मुंबईमध्ये दाणादाण उडाली होती. सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं. परिणामी रस्ते वाहतुकीवर सुद्धा याचा मोठा परिणाम झालाय. रेल्वेच्या ट्रॅकवरती पाणी साचल्यामुळे लोकलची वाहतूक सुद्धा संथ गतीने सुरू होती. दरम्यान या सर्व बाबींचा विचार करून सर्व शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पुढची बातमी वाशिममधून समोर येते. वाशिममध्ये पैनगंगा नदीकाठच्या गावांना अलर्ट देण्यात आलेला आहे. पेन टाकळी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवलेला आहे, त्यामुळे नदीकाठच्या गावांना आता पुराचा धोका संभवतो आणि सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. तर वाशिममध्ये पैनगंगा नदीकाठच्या गावांना आता अलर्ट देण्यात आलेला आहे. पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे या आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आपण बघतोय गावांना, काही गावांना पाण्याचा वेढा बसल्याचं बघायला मिळतोय. नद्यांची पाणी पातळी चांगलीच वाढलेली आहे. मुसळधार पाऊस होतोय आणि या पावसानंतर धरणातून सुद्धा विसर्ग केला जातोय, त्यामुळे या आजूबाजूच्या गावच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे, सुरक्षित राहण्याचा सल्ला दिलेला आहे. दरम्यान सातारा जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढला असल्यामुळे कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावरती वाढवण्यात आला आहे आणि दुसऱ्यांदा पाण्याच्या विसर्गामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. कोयना धरणाचे सर्व दरवाजे 1.5 फुटावरून आता 5 फुटांनी उघडून 35,100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सध्या सुरू करण्यात आलेला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा दिला आहे. तर आपण दृश्यांमध्ये बघतो नद्यांची पाणी पातळी चांगलीच वाढलेली आहे, त्यामुळे आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि धरणातून पाण्याचा विसर्ग केल्यामुळे पाण्याची पातळी अजून वाढण्याची शक्यता आहे.